हॅलो गाईज, नमस्कार. अ, तर अ, आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवण्याचं कारण अ, मी आजपासून व्लॉगिंग स्टार्ट करतो आहे आणि मी आता निघालो आहे, म्हणजे ट्रिपचं एक अरेंजमेंट आहे. तर मी एक्सप्लोअर करेन, ज्या काही लोकेशनला जाईल ते लोकेशन मी आपल्यासमोर एक्सप्लो एक्सप्लोअर करेल आणि त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देईल की जेणेकरून तुम्ही नंतर जायचा प्लॅन कराल किंवा तिथे जाल त्यावेळेस तुम्हाला तिथे व्हिजिट करण्यासाठी किंवा इतर काही गोष्टी पाहण्यासाठी इझी जाईल आणि आपल्या असा सोयीस्कर होईल. यासाठी मी व्हिडिओ बनवतो. तर सर्वांनी जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर करा. तर व्लॉगिंग स्टार्ट आहे. मी आता चाललो आहे, आम्ही पिकअपमध्ये जाणार आहोत. तर गावातील एका मित्राने सर्व अरेंजमेंट केलेली आहे आणि आम्ही सर्वजण पिकअपमध्ये जाणार आहोत. आता मी चाललो आहे. माझी इथं एक गाडी अडकलेली आहे. ती गाडी मी थोडा पाऊस झालेला आहे त्याच्यामुळं आपण पाहू शकताय, या थोडासा पाऊस झालेला आहे त्याच्यामुळं या मधल्या रस्त्याने येताना माझी गाडी अडकलेली आहे. तर ती आता थोडंसं मी प्रयत्न करून गाडी काढण्याचा प्रयत्न करतो आणि तिकडून तसाच तिकडे एक रोड लागतो, त्या रोडने मी तसाच तिकडे जाईन आणि तिथून पुढचा माझा पिकअपचा प्रवास असेल तो प्रवासही मी आपल्यासोबत शेअर करेन. नक्कीच सर्व व्हिडिओ आपण पाहावे आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परंतु आपल्या सेवेसाठी आणि आपल्या माहितीसाठी माहितीच तो सर्व व्हिडिओ मी बनवेन. प्रत्येक लोकेशनचे, प्रत्येक ठिकाणचे, जे जास्त करून देवस्थानचेच व्हिडिओ असतील. कोकणमध्ये जाणार आहोत, कोल्हापूर, नंतर कोकण, रायगड, रत्नागिरी, गणपतीपुळे वगैरे सर्व काही गोष्टी एक्सप्लोअर करेन. करकंबमधील माझ्या सर्व मित्रबांधवांना विनंती आहे की आपण अवश्य फिरा, फिरलं पाहिजे. तरी जीवनामध्ये माणसाने भटकी असलं पाहिजे यार, कारण जीवनामध्ये अशा काही अनेक गोष्टी आहेत या जगामध्ये की आपण त्या इथे बसून किंवा मोबाईलवरती बघून त्या फील नाही करू शकत. आपण त्या पाहू शकतो परंतु फील नाही करू शकत. त्यासाठी फिरलं पाहिजे. आपल्याला जर त्या गोष्टी फील करायच्या असतील तर प्रत्यक्षात आपलं आपल्याला फिरणं गरजेचं आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की उठा आणि कामातून वेळ काढा स्वतःसाठी आणि फिरा यार. भट माणसाने भटकी असलं पाहिजे. माणसाने ना, माझ्या मते तरी, की घरात बसून किंवा ऑफिसमध्ये बसून झिजून मरण्यापेक्षा माणसाने हे कुजून मरण्यापेक्षा घरात बसून आपण किंवा ऑफिसमध्ये बसून एखादी गोष्ट जर बसून असेल तर आपण त्याला काय ते त्याचं काय होतं नंतर कुजून जाते. तर माझ्या मते आपण कुजून जाण्यापेक्षा कुजून मरण्यापेक्षा झिजून मेलेलं चांगलं. आपले पाय झिजू द्या, आपलं शरीर झिजू द्या. हे शरीर, हे वय, हे तारुण्य जास्त काळाचं नाही आहे आणि हे राहत नाही आहे. नंतर आपल्याकडे पैसा येईल, वेळ असेल, परंतु जर शरीर नसेल तर आपण नाही फिरू शकत किंवा त्या गोष्टीचा फील नाही घेऊ शकत. मला एकच सांगायचं आहे की आपण लहानपणी असताना आपल्याकडे पैसे नव्हते, एक दोन रुपये मिळाले तरी तो जो आनंद होता ते आज दोन हजारात पण आपल्याला तो आनंद आणि ती फिलिंग नाही भेटत आहे. त्याच्यामुळं आहे त्या वेळेचा आनंद घ्या. Time is very important. Time is money but life is precious. जिंदगी बहुत अमूल्य है. जीवन हे अनमोल आहे. वेळ ही किमती आहे परंतु जीवन हे अनमोल आहे. तर ठीक आहे, गुड बाय मित्रांनो. बनवतो नंतर पिकअपमध्ये गेल्यानंतर एक व्हिडिओ, भेटूया. चला बाय बाय, सी यू. सकाळचे सात वाजलेले आहेत. धन्यवाद.